उमरगा. उमरगा तालुक्यातील जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कला महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पोवाडा, भारूड, देशभक्तीपर गीते, गवळण, अभंग, गोंधळ गीते, लावणीसह आदी गीत संगीताच्या तालावर बाल कलावंतांनी बहारदार सादरीकरण करून उपस्थित रसिक श्रोत्यांची मने जिंकली. जिल्हा परिषद जगदाळवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी कलावंतांनी सादर केलेल्या मराठमोळ्या लावण्यांनी रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. शालेय कला महोत्सवातून लावणीला प्रतिष्ठा प्राप्त झाल्याचे दिसून आले. मुख्याध्यापक विष्णू जाधव, तंत्रस्नेही तथा कलाशिक्षक आनंद मोरे यांच्या संकल्पनेतून प्रतिवर्षाला विद्यार्थी कलावंतांना प्रोत्साहन देण्याकरिता सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन केले जाते. शनिवार दिनांक 22 मार्च रोजी जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कला महोत्सव घेण्यात आला. या शालेय कला महोत्सवाचे उद्घाटन आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, गटशिक्षणाधिकारी जीवराज पडवळ, विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, केंद्रीय मुख्याध्यापक बशीर मुजावर, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष विजय ओवांडकर, सरपंच श्रीराम जगदाळे, उपसरपंच कलावती भोगिले, शालेय समितीचे अध्यक्ष तुळसाबाई चव्हाण, पोलीस पाटील महेश जगदाळे, कृषी उत्पन्न बाजारच्या सदस्या अहिल्या जगदाळे, हरिभक्त परायण माणिकराव चव्हाण, माजी सरपंच प्रकाश जगदाळे, सिंधुताई मोरेसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. देवा श्री गणेशा या गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात होताच उपस्थित रसिकातून टाळ्यांच्या गजरात विद्यार्थी कलावंतांवर कौतुकांचा वर्षाव सुरू झाला. झुकेगा नहीं साला, ए मेरे वतन के लोगो, लिखे तो खत मेरा, झुंझुमुंझू पहाट झाली, खंडेरायाच्या लग्नाला, भानू नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली, तुळजापुरात आहे अंबाबाई खेळते फुगडी, काटीन घोंगडं घेऊ द्या किर, मला बी जत्रला येऊ द्या किर, माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तिरी, राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, पिचली माझी बांगडी, माऊली माऊली रूप तुझे यासह भारूड, लावणी, गवळण, पोवाडा, अभंग, भजन, कोळीगीतं, बंजारा नृत्य, गोंधळ गीतं, शेतकरी गीते, भक्तिगीते, भावगीते, देवीगीते यासह आदी गीतांच्या संगीत तालावर विद्यार्थी कलावंतांनी बहारदार सादरीकरण केलं. आता वाजले की 12, नटले तुझ्याचसाठी, मला लागली कुणाची उचकी, या रावजी बसा भावजी, झाल्या तिन्ही सांजा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, नटले मी तुमच्यासाठी, दिसला ग बाई दिसला, कुण्या गावाचं आलं पाखरू, चंद्रा या आदी सदाबहार मराठमोळ्या रिमिक्स लावण्यांचे सादरीकरण करून विद्यार्थिनी कलावंतांनी शालेय सांस्कृतिक कला महोत्सवातून पारंपरिक लावण्यांचे लावण्य फुलवत लावणी या कला प्रकाराला प्रतिष्ठा प्राप्त केल्याचे दिसून आले. यावेळी हरीश शिंदे व अंबिका पांढरे या दिव्यांग विद्यार्थी कलावंतांनी सादर केलेल्या नृत्यकला प्रकारांना रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. दिव्यांग कलावंतांच्या कला आविष्काराने उपस्थित रसिक श्रोत्यांचे डोळे पाणावले. शालेय सांस्कृतिक कला महोत्सवास मोफत साऊंड सिस्टीम दिल्याबद्दल सहदेव भोगिले यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची निर्मिती मुख्याध्यापक विष्णू जाधव यांनी केली. संकल्पना, लेखन, मांडणी व दिग्दर्शन गायक कलावंत आनंद मोरे यांनी केले. अनिल वाघमारे, नरसिंग कांबळे, गोविंद पाठक, रोहिदास मुडजे, अतुल बाबळे, रोहिणी सगर, करीना जगदाळे यांनी रंगभूषा व वेशभूषा केली. सूत्रसंवाद आनंद मोरे यांनी साधला. आभार मुख्याध्यापक विष्णू जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत जगदाळवाडी, शालेय समिती, महिला बचत गट, विविध सामाजिक संघटना व जगदाळवाडी ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
शालेय गीत, बालगीत गेल्यावर वाटतं तुमचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
उमरगा तालुक्यातील जगदाळवाडी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाला उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी सर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनीही मार्गदर्शन केलंय. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक आणि सांस्कृतिक गुणवत्ता आहे, मात्र खऱ्या अर्थानं शासनाकडून हे ग्रामीण भागातील जे सांस्कृतिक आणि शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे का? आपण विरोधी पक्षात आहेत, काय सांगाल आणि शासनाला या प्रश्नानं संदर्भानं आपली भूमिका काय असेल?
धन्यवाद. मी पहिल्यांदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगदाळवाडी या शाळेच्या संपूर्ण स्टाफचं मनपूर्वक कौतुक करतो. ज्या विद्यार्थ्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ग्रामीण भागातल्या शाळा आणि सरकार सध्या यांचं थोडंसं क्रॉस चाललेलं आहे असं आपल्याला दिसतं. 15 मार्च 2024 हा सरकारी शाळांचा करेक्ट कार्यक्रम लावणारा अतिशय घातक शासन निर्णय सरकारनं आणलेला आहे. शाळांच्या विरोधी असणं आणि त्यांच्या बंद पडण्यासाठी जेवढे काही प्रयत्न करता येतात तेवढे प्रयत्न शासनाच्या वरिष्ठ स्तरावरून सुरू असतं. मी विधानमंडळामध्ये त्या बाबतीमध्ये अनेकदा बोललेलो आहे. या ग्रामीण भागातील शाळेंच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षण मिळावं, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तिथं भांडतो आहोत. आता सांस्कृतिक विभाग हा शाळेतला सांस्कृतिक विभाग कायम याच्याकडं शासनानं पाहावं. शक्य झालं तर ज्या पद्धतीनं आम्ही वीज बिलाची मागणी या ठिकाणी केलेली आहे त्याच पद्धतीनं शाळांना अशा कार्यक्रमासाठी काही अतिरिक्त निधी देता येतो का हे पाहावं, कारण ग्रामीण भागामध्ये शाळेतला कार्यक्रम घेत असताना काही हजारात, कधी कधी लाखातलं बजेट असतं, ते लोकांकडून आम्हाला घेऊन जनतेच्या सहकार्यानं, पालकाच्या सहकार्यानं कार्यक्रम करावे लागतात. यात थोडीशी शासनाची मदत झाली तर नक्कीच या ग्रामीण भागातील उपजत गुण असलेले कलाकार नक्की देशाच्या पटलावर येतील, राज्याच्या पटलावर येतील आणि त्यांना एक खूप चांगलं प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं.
शिक्षण 25,000 शिक्षण सेवकांचा प्रश्न प्रलंबित आहे, तर त्या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
शिक्षण सेवक, विनाअनुदानित शिक्षक, टप्पा अनुदानावरचे शिक्षक, पेन्शन, जुनी पेन्शन, नवी पेन्शन या सगळ्या बाबतीमध्ये <clears throat> एक शिक्षक म्हणून आम्ही त्या शिक्षकाच्या बाजूने आहोत. शिक्षण सेवक जे आहे ही समान वेतन समान काम या धोरणाला छेद देणारी ही योजना आहे, ती रद्द करावी. रद्द करणे शक्य नसेल तर त्याचा कालावधी कमी करावा. ते शक्य नसेल तर 40,000 रुपये प्रतिमहा त्यांना मानधन द्यावं, ही मागणी आम्ही विधानसभेत देखील केलेली आहे आणि याच्या पुढेही आम्ही करत राहू.
जिल्हा परिषद जगदाळवाडी शाळेमध्ये सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे, काय सांगाल?
तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना ज्याप्रमाणेच शासनाच्या विविध योजनांची गरज असते, त्या पद्धतीनंच समाजाच्या सुद्धा विविध व्यक्तींची विविध कार्यातून आम्हाला सुद्धा या शिक्षणाच्या प्रवाहासाठी, हा शिक्षणाचा जो प्रवाह आहे तो जिवंत ठेवण्यासाठी वेळोवेळी सामाजिक घटकातून सुद्धा मदत घ्यावी लागते आणि हाच सामाजिक घटकाचा हा ओघ या जगदाळवाडी शाळेमध्ये नेहमीच चालत असतो. नेहमीच आपल्या सहकार्यातून लोक शाळेसाठी योगदान देत असतात.